नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
दिवस कोल्हापूरच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरला गेला. याचे कारण हे तसेच होते. छत्रपती शाहू महाराज यांनी ज्या ठिकाणी स्वातंत्र्यपूर्व काळात न्यायव्यवस्था सुरू करून एक आदर्श समाजासमोर ठेवला होता, त्याच ठिकाणी पुन्हा उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच सुरू करून तसाच आदर्श आपल्या भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश श्री भूषण गवई साहेब यांनी कोल्हापूर येथे मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंचचे उद्घाटन करून समाजासमोर ठेवलेला आहे. आज कोल्हापूर खंडपीठातील कामकाजाचा पहिला दिवस होता. या दिवशी मुंबई तसेच कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा आणि सोलापूर या भागातील वकिलांनी हजेरी लावली होती. इचलकरंजीतील फौजदारी कामकाजमधील नामवंत वकील ॲडव्होकेट डी एम लटके यांनी देखील उच्च न्यायालयात पहिला जामीन अर्ज दाखल करून इचलकरंजीचे नाव सहा जिल्ह्यामध्ये अग्रक्रमांकावर येण्यास मदत केली. सदर जामीन अर्ज दाखल करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाचे ॲडव्होकेट सौरभ तांदळे तसेच ॲडव्होकेट विशाल माळी, ॲडव्होकेट केशव मोदानी, ॲडव्होकेट प्रवीण हांडे, ॲडव्होकेट शंकर केंगार, ॲडव्होकेट प्रीतम गुरव यांचे सहकार्य लाभले. उच्च न्यायालयाच्या पहिलाच दिवस झालेल्या कामकाजाबाबत पक्षकार आणि वकिलांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून येत होते.
आज पहिलं असं प्रकरण होतं, हातकणंगले पोलीस स्टेशनला हा गुन्हा नोंद झाला होता. मुलीचा पाठलाग करून तिची छेड काढली अशा पद्धतीचा गुन्हा दाखल होता आणि त्यामधून जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये हा पोक्सो प्रकरण जे असते ते जिल्हा व सत्र न्यायालयात चालते. सुरुवातीचा बेल दाखल केला होता तो बिफोर इन्व्हेस्टिगेशन होता. ते फोटो काढले होते आणि व्हायरल केले होते अशा प्रकारची केस होती आणि त्यामध्ये मान्य कोर्टाने इन्व्हेस्टिगेशन इनकम्प्लीट आहे म्हणून पहिला बेल दिलेला नव्हता. त्यानंतर दुसरा बेल आपण त्याच कोर्टात दाखल केला आफ्टर चार्जशीट, म्हणजे तपास पूर्ण झाला, मान्य कोर्टात दोषारोपपत्र आले. त्यानंतर दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर देखील सेन्सिटिव्ह प्रकरण आहे ह्या मुद्द्याखाली मान्य कोर्टाने तो नामंजूर केला. त्यानंतर आम्हाला मुंबई हायकोर्टात जायची वेळ लागत होती. मग मुंबई हायकोर्टात जाणार आणि ह्यामध्ये खर्च जास्त वाढणार, त्यामुळे क्लायंट म्हटले साहेब आता कोल्हापुरात आपलं खंडपीठ व्हायला लागलेलं आहे असं कुणकुण लागले आणि त्यामुळे म्हटले आपण थांबूया. आम्ही सगळ्या नकला वगैरे काढल्या बेलच्या, सगळी तयारी केली आणि पहिलाच बेल आपला त्या मान्य सर्किट बेंच कोल्हापूर यांच्याकडे हा बेल दाखल झालेला आहे. माझं नाव ॲडव्होकेट डी एम लटके इचलकरंजी, प्रवीण हांडे, आपले ह्यांचे सौरभ तांदळे यांचं सहकार्य लागलं. हे पूर्वी मुंबई हायकोर्टात काम करत होते. केशव मोदाने, प्रीतम गुरु आणि विशाल माळी हे आमचं पूर्ण चेंबर आहे. आज पहिलाच दिवस होता, हे आनंदाचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा आनंद म्हणजे आमचा पहिला बेल इथं दाखल झालेला आहे, हा सर्वात मोठा आनंद आहे. आणि एक पक्षकारांना पण जवळ झालं कोल्हापूर आणि पक्षकार वेट करत होते, यासाठी वाट पाहिली त्यांनी सर्किट बेंच दाखल व्हायचे आणि त्यानंतर आम्ही इथं दाखल केलेला आहे.